मोरजी आणि आमच्या ताई डॉक्टर ख्यात मोर यांच्या या ठिकाणी आपण सर्वसाधारण स्वागत आपल्या सर्वांच्या साक्षीनं आप या ठिकाणी वसम शहर संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो त्याच्यानंतर मला वाटते का आरोग्य शिबिराचं सुद्धा आपण या ठिकाणी उद्घाटन केलं आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी वडीलधारी मंडळी युवा पिढी सर्व मीडियाचे पत्रकार सोशल मीडिया असेल बरोबर आहे सर्वच कारण की तुम्ही सोपं नाही बाबू सगळ्यात जास्त जर महाराष्ट्रामध्ये कोणी नेऊन जर पोहोचवलं असेल मुंदरा साहेब आपल्याला तर हेच बहादर आहे ध्यानात ठेवा कुठं काय चल काय नाही संतोष बांगाची टाचली जर पडली तर ती हे तुम्ही दाखवता त्यांना ठेवा पण चांगले काही जा जरा वसमतचे एक दोन तुम्ही जरा लय बदमाशील काय करतील काय नाही तुम्हाला सांगतो पण त्या लोक तुम्हाला सांगतो खालून कॉमेंट दोन पत्रकात बरोबर आहे पण सगळे तुम्ही चांगले ध्यानात ठेवा वाईट एकही नाही पण मला असं वाटतं की वस्तुतिथी आपण सगळ्या जणांनी दाखवली पाहिजे म्हणून या ठिकाणी सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले माझे सर्व शेतकरी बांधव सर्व शिवसैनिक सर्व या ठिकाणी मी काही जास्त बोलणार नाही पण या ठिकाणी आपल्या वसमत शहरामध्ये जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आपण पार पडले संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि आपलं काम संपलं असं होत नसते मित्रोहनात ठेवून काम करत असताना अनेक काही अडचणी येत असतात त्या अडचणीला समोर जाऊन आपल्याला रस्ता कसा काढता येईल याच्याकडे मला वाटते की खऱ्या अर्थानं आपल्या शिवसैनिकांनी लक्ष दिलं पाहिजे काय व्हायले काय नाही याच्याकडे मला वाटते आपण लक्ष देऊ नका पण माझ्या शिवसैनिकाला विनंती आहे की हे वसमत हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि याच्यावरती माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा या ठिकाणी आपण हार वेळच त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की भडकोरेला मी सुद्धा एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून काम केलं मुनुरा साहेब या ठिकाणी आमचे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली सतत आम्ही तुम्हाला सांगतो की काम करत आहोत या ठिकाणी आपल्याला सांगायचं की जोपर्यंत आपण काम करणार नाही तोपर्यंत आपलं नाव होणार नाही मित्र ध्यानात ठेवा आपण जर काम करसाल तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो की आपलं नाव झाल्याशिवाय राहत नाही याचं उदाहरण साक्षात हा संतोष बांगर आहे ध्यानात ठेवा संतोष बांगरे एक शाखा प्रमुख म्हणून तुम्हाला सांगतो मी काम केलं दोन हजार पाच ला मला वाटते की मला शिवसेनेनी आमचे सन्माननीय शहर प्रमुख अशोकरावजी नाईक यांनी मला नगरपालिकेला निवडून म्हणजे तिकीट दिलं त्या ठिकाणी दोन हजार पाच ला तुम्हाला सांगतो की मी नगरसेवक म्हणून निवडून आलो या सर्व नेत्या मंडळीच्या आशीर्वादा दोन हजार आठच्या एंडिंगला मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की काम केलं त्याच्यानंतर तो तुम्ही बघितला असं काम करत असताना कुठल्याही प्रकारची जात पात धर्म कधी या संतोष भांगरनी बघितला नाही कोणी जातीचा आणि कोणीही पातीचा आणि कोणीही धर्माचा जर तुम्हाला सांगतो माणूस जर माझ्याकडे आला तर निश्चितपणे त्याचं काम करून देण्याची ताकद या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या संतोष भांगरला भेटली मित्र होणार म्हणून आपल्याला फक्त एवढंच सांगायचं येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकी लागलेल्या या ठिकाणी राजू चा सांगितलं की आम्हाला या ठिकाणी सो बळावरती नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल आम्हाला सो बळावरती लढवायचं आहे सो बळावरती तुम्ही जरूर लढवा पण माझी आपल्या सर्व पदाधिकारी आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं तिकीट देतानी की हा माझ्या जवळचा आहे आणि हा माझ्या दूरचा आहे हे जर मला वाटते आपल्या कार्यकर्त्यांनी जर बघितलं आपल्या नेत्यांनी जर बघितलं तर निश्चितपणे जिल्हा परिषद आणि नगरपालिका पंचायत समितीवरती माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा हा फरकल्याशिवाय राहणार या ठिकाणी कातंबर साहेबाचा आमचे सज्जू पाटील भोंडारे यांनी माझ्याकडती आणलं साहेब असतील राजू चापके असतील हे सर्व मंडळी तुम्हाला की माझ्याकडे आली आणि सांगितलं की कातमोर साहेब एक चांगला माणूस मिळलो आपल्या शिवसेनेमध्ये जर आला तर चार चांद लागल्याशिवाय राहणार नाही आणि अशा माणसाला तुम्हाला की आपल्याकडे लोकांनी या ठिकाणी आले त्यानंतर सांगितलं की देवरूपी माणूस आहे म्हणले त्याला ठेवा कधी केलं तुम्ही डॉक्टर साहेब दवाखाना कधी चालू झाला डिग्री दोन हजार चार ला आणली म्हणजे दोन हजार चार पासून तर आतापर्यंत तुम्हाला सांगतो की हा माणूस आपल्या सर्वसामान्याची सेवा करण्याचं काम तुम्हाला सांगतो की कातंबार साहेबांनी घेतलेलं आहे या ठिकाणी आरोग्याची सेवा म्हणजे सोपी नसते मित्रात ठेवा त्यांना मी विचारलं आणि बाकीच्या कार्यकर्त्यांना बाकीच्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा विचारलं की डॉक्टर साहेब डॉक्टर साहेबांना सांगितलं की कुठल्याही प्रकारचं सर्जन आहेत ते आणि सर्जन म्हणल्याच्या नंतर कॅन्सरचं ऑपरेशन असो छोट्या मोठ्या गाठी असो पाय असो जे काही तुम्हाला सांगतो असतील त्याचं ऑपरेशन करून त्याला नीट करण्याचं काम ते मी का, कुणी पैसे दिले काय आणि पैसे दिले नाही काय तुम्हाला सांगतो त्या पेशंटला ठीक करण्याचं चा काम चांगलं करण्याचं चा काम सन्माननीय कदमवर सरांनी या ठिकाणी केले आज या ठिकाणी व्यासपीठावर आहेत शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय म्हणून मी त्यांची स्तुती करत नाही पण या ठिकाणी मुंगळा साहेबांनी सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं की खूप चांगला माणूस आहे आणि चांगलं काम तुम्हाला सांगतो की त्यांच्या हातून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपल्या बसपास शहरासाठी नाही आजूबाजूच्या परिसरातली सुद्धा तुम्हाला सांगतो की पेशंट त्यांच्याकडती येतात त्यांच्या दोन्ही मुली तुम्हाला सांगतो की या ठिकाणी डॉक्टर आहेत एक मला वाटतं एम एस आहे आणि एक डोळ्याची आता हे तुम्हाला सांगतो की काम करत असताना राजकारण करत असताना लेकरावर सुद्धा संस्कार चांगले पडले पाहिजेत शिकले पाहिजे सवरले पाहिजेत आपल्या पायावरती उभे राहिले पाहिजेत आणि आपल्या सेवेमध्ये तुम्हाला सांगतो की तात्परतेने उभे राहिले पाहिजेत ते काम मला वाटते की आपल्या कातंवर साहेबाने केलं त्यांच्या कुटुंबाबद्दल या ठिकाणी सर्वजणांनी तुम्हाला सांगतो की टाळ्या बाजून या ठिकाणी आपण स्वागत करावं एक चांगलं काम एक चांगलं नेतृत्व आपल्या या ठिकाणी घेतलंय आपण सांगितलंय की मला जर या ठिकाणी नगराध्यक्षाची जर संधी जर दिली तर निश्चितपणे त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही कातंबार साहेब तुम्हाला मला फक्त एवढंच सांगायचं की आपण काम करत राहा आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही कोण निवडून येऊ शकतो आणि कोण नाही तुम्ही काम केल्याच्या नंतर लोकच म्हणतील आम्हाला की तुम्ही कातंबार साहेबाला तिकीट द्या आम्ही त्यांना निवडून आलो हे काम मला वाटते की आपल्या हातून या ठिकाणी झालं पाहिजे आणि आपल्यामध्ये ती क्षमता आहे आपल्यामध्ये ते कर्तृत्व आहे वक्तृत्व आहे आणि ते शंभर टक्के तुम्हाला सांगतो की आपण केल्याशिवाय राहणार नाही ताई सुद्धा डॉक्टरच आहेत ना नाही दोन्ही मुली आहे सगळी सुशिक्षित फॅमिली तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आहे आणि आमचं तर काम डॉक्टर साहेब आता तुम्हाला माहित आहे साहेब आता साहेब तर काही नेतेच आहेत घडवलेलेच आहे आम्हाला त्यांनी बरोबर आहे आता चांगला डॉक्टर सर्जन आपल्याकडे आलाय बरोबर आहे आपलं काम पहिलं कसं का होत पुरो हा तोड्यात असं म्हणून भाऊ अरे कुठे काही ऍक्सिडेंट झाला तर सर्वात अंदी जर कुणी त्या ठिकाणी जात असेल तर तो माझा शिवसैनिक जातो मित्र ध्यानात ठेवा आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो त्याला सुधारण्याचं काम तिथेही दिवस झाले डॉक्टर शेती म्हणले ते आता नाही आता करण्याची आवश्यकताच नाही तुम्हाला सांगतो निसतं असा दाढीन जर हात फिरवला तर विषय क्लोज आहे ध्यानात ठेवा बराबर आहे केंद्रात दाढी महाराष्ट्रात दाढी आणि हिंगोलीतही दाढी काय सांगायची गरज आहे का लोक खूप म्हणतात आम्हाला संतोष बांगर किती खराब आहे संतोष बांगर काय दिसते बरोबर आहे लय भांडण करते आता कोण भांडण करायला आमच्या सगळं सांगा बरं करणार आहे का कोणी भांडणं नवीन माणूस आला तुम्हाला सांगतो आम्ही बोलायलाच मजत ते बाकीचा तर दूरचा विषयच राहत पण आम्ही चांगल्यासाठी शंभर टक्के चांगलेच आहोत ठेवा आणि जे आम्हाला वाईट म्हणजे आमच्या आमच्या धर्मावर आई बहिणीवर कुठे जर तुम्हाला समजू वाकडी नजर टाकत तर त्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के गुंडेच आहोत आम्ही गुंडे राहिल्याशिवाय राहणार हे काम शिवसैनिकच आहे हे माझ्या छत्रपती शिवरायांनी शिकून आम्हाला दिलेली आहे अन्यायविरुद्ध लढा देण्याचं काम माझ्या शिवसैनिकाने केलं पाहिजे माजा सर सेनापती बड़ा होता। हे वाक्य माझ्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं होतं आणि हे विसरता कामा नाही देण्यात ठेवा जर या ठिकाणी जर कुठे अन्याय होत असेल आमच्या आया बहिणीला कोणी जर छडत असेल तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी काय हात दिलेत कशाला फक्त खायलाच दिलेत का अन्याय होत असेल तर त्या अन्यायविरुद्ध लढा देण्याचं काम माझ्या शिवसैनिकांना केलं पाहिजे आणि जो शिवसैनिक आहे तो कधीही तुम्हाला सांगतो शांत बसत नाही देण्यात ठेवा आणि वसमत मध्ये तर तुम्हाला सांगतो कडवट शिवसैनिक आहे पहिले शिवसैनिक आहेत त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की चांगलं काम आपण सगळ्या जणांच्या हातानं घडवतो